वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Rahuri तालुक्यातील प्रवरा काठावरील आंबी, अंमळनेर, केसापूर, दवणगाव, संक्रापूर या गावामध्ये 1 मे महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन उत्साहात आणि आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. आंबी अंमळनेर येथील केशव गोविंद विद्यालयाच्या आंबी भाग शाळेचे ध्वजारोहण राजेंद्र बाळकृष्ण रोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. आंबी ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायत कर्मचारी प्रशांत चव्हाण यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन प्राथमिक शाळेमध्ये शाळेचे मुख्याध्यापक शौकत पिंजारी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, शिक्षक, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जालिंदर रोडे, Khabardar pudhari news, आंबी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.